तर I V एफच्या सक्सेससाठी आपण काय प्रयत्न कराल? तर सगळ्यात पहिलं हंड्रेड पर्सेंट तुमचं योगदान पाहिजे. I V एफच्या यशामध्ये जे योगदान आहे ते पेशंटचंच आहे, कारण प्रत्येक डॉक्टर जो आहे तो काही तुमच्या घरी येऊन बघणार नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हालाच तुमच्यासाठी प्रयत्न करायचा आहे. तर हंड्रेड पर्सेंट तुमचं योगदान पाहिजे. तर कसं योगदान नाही? प्रिस्क्राईब मेडिसिन असेल ते वेळेवर घेणं, जे इंजेक्शन आहे ते वेळेवर घेणं, एकदम टाईम टू टाईम पूर्ण प्रोटोकॉलनुसार इंजेक्शन घेतले पाहिजे. कारण की I V एफचे हे जे आहेत हे प्रोटोकॉलनुसार सगळं चालतं. जे पेशंट प्रोटोकॉल फॉलो करेल त्याला हमखास यश भेटतं. सेकंड जे आहे तुमची हेल्थी लाईफस्टाईल. तर कुठल्याही प्रकारचं जे बाहेरचं जेवण आहे, वेगवेगळ्या प्रकारचं अ, अन्न आहे, हॉटेलचे फूड वगैरे, पॅकेट्स फूड्स, मैदा वगैरे पदार्थ किंवा नॉनव्हेज पदार्थ, कारण की जे I V एफचे जे मेडिसिन आहे जरा स्ट्रॉंग असतात आणि त्याच्यामुळे ऑलरेडी पेशंटला कॉन्स्टिपेशन वगैरे होऊ शकतं. तर त्याच्यामुळे ते बऱ्यापैकी अनहेल्दी फूड ते तुम्ही अवॉइड केलं पाहिजे. थर्ड जे आहे प्रॉपर रेस्ट घेतली पाहिजे. खूप जास्त हेक्टिक टेन्शन घेऊन तुमची लाईफस्टाईल खूप अ, तुमच्या शरीराला खूप थकवा देऊन मग यश नाही भेटत. अम, जे आहे तुम्ही प्रॉपर रिलॅक्स वगैरे व्हा, तुम्ही निर्णय घ्या की अरे मला I V एफला जायचं आहे. चौथं जे आहे की मेडिटेशन करायला पाहिजे. आपलं माइंड मॅनेजमेंट फार इम्पॉर्टंट आहे. I V F केलं, ट्रान्सफर केलं, बऱ्याचदा पेशंट विचार करतात अरे पंधरा पंधरा दिवस की मला मूलबाळ होईल की नाही, की माझं सक्सेस होईल की नाही, याच्यामध्येच पेशंट विचार करत बसतं आणि डोक्याला टेन्शन घेत बसतं. बऱ्यापैकी अं, जे आहे आपण हंड्रेड पर्सेंट प्रयत्न करूनही आपल्याला यश येत नाही, म्हणून आपण टेन्शनच कशाला घ्यायचं. जे आहे आपले प्रयत्न करायचे हंड्रेड पर्सेंट आणि सोडून द्यायचं भगवंतावर पूर्णपणे. आणि अम, त्याच्यासाठी तुम्ही थोडेसे बुक्स वाचू शकता, मेडिटेशन करू शकता, वेगवेगळे प्रकारचे, समजा तुम्हाला वाटलं अम, हसायचे शो असतील बरेच कॉमेडी शो वगैरे, तर ते पण बघू शकता. पण असे सिरियल जे आहेत अम, भूताच्या वगैरे किंवा ज्याने तुम्हाला टेन्शन येईल, काही सिरियल आहे दुःखाच्या वगैरे, अशा नाही पाहिलं पाहिजे. आणि वाचन करू शकता तुम्ही, की ज्याने तुम्ही भगवद्गीताचे दोन तीन जरी श्लोक वाचले तर तुम्ही शांतपैकी झोपतात. मी तर माझ्या बऱ्याच पेशंटला भगवद्गीता जी आहे ती ॲज अ पिल म्हणून देते, स्लीपिंग पिल, की दोन तीन श्लोक जरी वाचले तर तुम्ही झोपून जाता. त्याच्यामुळे ती भगवद्गीता तुम्ही वाचायची, कारण की जड आहे ती अं, वाचायला. त्याच्यामुळं I V एफच्या जेवढ्या पण केसेस आहे एम्ब्रिओ ट्रान्सफरच्या वगैरे, प्रत्येकाने भगवद्गीता वाचा, हमखास यश भेटेल.